मलेशिया येथे आंतरराष्ट्रीय आयर्नमॅन स्पर्धेत सहभागी होऊन चांगली कामगिरी करणाऱ्या मिरजेचा सुपुत्र उस्मान बाणदार यांचा मिरजेतील अमन पतसंस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांच्या हस्ते तसेच अमन पतसंस्थेचे संस्थापक चेअरमॅन जमीन बागवान यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. मलेशिया येथे अत्यंत खडतर असणारी फुल आयर्नमॅन स्पर्धा पंधरा तासामध्ये पूर्ण करून मिरजेचे नाव उंचावले आहे, त्यामुळे त्यांचे कौतुक करण्यात आले. यावेळी मोहसिन मोमीन, जुबेर मोमीन, शरीफ काजी, तन्वीर बागवान, जमील सिकंदर, बागवान तोफिक, बागवान तोफिक बेपारी, अय्याज अत्तार, रामा बंडगर, शरद सातपुते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज आपण पाहता की मिरज शहराच्या नावलौकिकात एक चांगला मानाचा तुरा आज रोवला गेला आहे. आमच्या मिरजेचे उस्मान बाणदार हे माझ्या बाजूला बसलेत. त्यांनी आयर्नमॅन नावाची एक स्पर्धा असते जी मलेशियामध्ये आयोजित केली जाते आणि तिथल्या स्पर्धेत त्यांनी भाग घेतला. एवढी कठीण स्पर्धा ही की सतरा तासाचा वेळ दिला जातो. त्या सतरा तासाच्या वेळेत चार किलोमीटर पाण्यात पोहणे, एकशे ऐंशी किलोमीटर त्यानंतर सायकलिंग करणं आणि बेचाळीस किलोमीटर रनिंग करणं, असे टास्क सगळे सतरा तासात पूर्ण करायचे असतात. पण आज सांगताना मला सार्थ अभिमान आहे की पंधरा तासात हा टास्क त्यांनी पूर्ण केला. म्हणजे एक आहे की लागोपाठ करायचं आहे हे सगळं. त्यामुळं माणसाची किती क्षमता आहे आणि किती इम्युनिटी त्याच्यात आहे याची एक मोठी परीक्षाच आहे ती. आणि त्या परीक्षेत त्यांनी एक चांगलं यश संपादन केलं. दोन तास शिल्लक ठेवून त्यांनी तो टास्क पूर्ण केला आणि त्यामुळं आज ते या मेडलने त्यांना गौरवण्यात आलेलं आहे. आणि ही आमच्या मिरजकरांसाठी, आपल्या सांगली जिल्ह्यासाठी एक चांगली गौरवाची बाब आहे. निश्चितपणानं त्यांच्या या केलेल्या कर्तृत्वाला सलाम आहे. परंतु असं वाटतं की अशा स्पोर्ट्समध्ये अशा पद्धतीनं अचिव्हमेंट करणाऱ्या लोकांना शासनाकडून चांगली मदत व्हावी. मी निश्चितपणानं येत्या काळात प्रयत्न करेन की असे जे काय टास्क पूर्ण करणारे, असे कष्ट करणारे, खेळात आपलं नाव लौकिक वाढवणारे आणि पर्यायानं आपल्या देशाचं नाव लौकिक करणाऱ्या या सर्व मंडळींना शासनाकडून योग्य तो प्रतिसाद त्यांना मिळावा, योग्य ती मदत त्यांना मिळावी, यासाठी मी पुढच्या काळात निश्चितपणानं प्रयत्न करेन. आज आमचे सहकारी जमीलभाई बागवान यांनी हा इथं त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आणि म्हणून मी जमीलभाईंना पण धन्यवाद देतो आणि ज्यांनी हा टास्क पूर्ण केला आणि आमच्या मिरजेचं नाव लौकिक वाढवलं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो उस्मान बाणदार यांना आणि पुढच्या काळासाठी शुभेच्छा देतो.